मित्रांनो, आपण एखाद्यावर प्रेम करतो म्हणजे नेमकं काय करतो बरं? म्हणजे विचार करून बघा. फार पूर्वीपासून या विषयावर बोललं गेलंय, लिहिलं गेलंय आणि त्या त्या काळानुसार त्याचं उत्तरही दिलंय. पण आजही सर्वांना हा साधा प्रश्न पडतोच की नेमकं प्रेम म्हणजे काय? प्रेमात केमिस्ट्री असते सगळ्यांनाच माहिती आहे, पण प्रेमातली बायोलॉजी काय सांगते हे थोडक्यात सांगतो. आपण ना प्रेमाला वेगवेगळ्या हार्मोन्सचं कॉकटेल म्हणू शकतो. Dopomine नावाचं एक केमिकल असतं. जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती आवडते आणि त्या व्यक्तीसोबत आपण वेळ घालवतो तेव्हा हे केमिकल आपल्या ब्रेनमध्ये रिलीज होत असतं. आपण म्हणतो ना की प्रेमात पडल्यावर आनंदी वाटतं, छान छान वाटतं, हे फक्त या डोपामाइनमुळेच. यानंतरचं दुसरं इंटरेस्टिंग केमिकल आहे ऑक्सिटोसिन. हे जेव्हा रिलीज होतं ना तेव्हा आपल्याला आवडणाऱ्या व्यक्तीसोबतची आपली जवळीक वाढते, प्रेम वाढतं. आणि तिसरं केमिकल आहे Serotonin. यामुळे आपण प्रेमात नेहमी एक्सायटेड राहतो. प्रेमाच्या या टप्प्यात इमोशन्स या हाय पीकवर असतात. अर्थात ही सगळी झाली केमिकलची भाषा. पण या प्रेम प्रकरणाबद्दल सायकोलॉजी म्हणजेच आपलं मानसशास्त्र काय म्हणतं, तर सायकोलॉजीनुसार प्रेम ही थोडी कॉम्प्लेक्स गोष्ट आहे. म्हणजे आपण लहानाचे मोठे कसे झालो, आपल्या अटॅचमेंट इश्यूज काय आहेत, आपल्या अनकॉन्शियस डिझायर जे लहानपणापासून पूर्ण झाले नाही आहेत त्या काय आहेत, या सर्व गोष्टींचा आपण प्रेम कसं करतो यावरती परिणाम होत असतो. म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आमचं सेम असतं, ही व्याख्या काय सायकोलॉजीवाल्यांना पटत नाही. त्यामुळे सायकोलॉजी असो किंवा मेडिकल फील्ड असो, यांच्या प्रेमाबद्दलच्या व्याख्या वेगवेगळ्या असतील, पण त्यांनी प्रेमाचा आपल्या मनावर, शरीरावर होणारा परिणाम काय यावर चांगला अभ्यास केला आहे. प्रेमामुळे आपली स्ट्रेस लेवल कमी होऊ शकते, आपली इम्युन सिस्टीम सुधारू शकते, इतकंच काय तर आपलं आयुष्यही वाढू शकतं. याशिवाय इतर अनेक विषयांमध्ये प्रेमाचा अभ्यास केला आहे. सोशिओलॉजीमध्ये प्रेमाला सोशली कन्स्ट्रक्टेड कन्सेप्ट असं म्हणून पाहिलं जातं. म्हणजेच काय की रिजन बदललं, कल्चर बदललं तर तुमची प्रेमाची व्याख्या बदलते. फिलॉसॉफीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या फिलॉसॉफर्सनी त्यांची प्रेमावरची मतं मांडली आहेत. ग्रीक फिलॉसॉफर प्लेटोने सांगितलेलं प्लॅटॉनिक Love हे आजही लोकांना आदर्श वाटतं. म्हणजे फिजिकल अट्रॅक्शन, डिझायर याच्या पलीकडेही जे जातं ते प्लॅटॉनिक Love. मुळात फिलॉसॉफी या शब्दातला जो फिलॉस आहे त्याचा अर्थसुद्धा प्रेम होतो.
प्रेमाबद्दल जरी वेगवेगळं बोललं जात असलं, प्रेमाच्या वेगवेगळ्या परिभाषा असल्या तरी प्रेम ही सगळ्यात अनमोल भावना आहे हे सगळेच मान्य करतात. सगळ्या नात्यांना घट्ट जोडून ठेवतं ते प्रेमच. नवरा बायको असोत, आई वडिलांसोबत असलेलं मुलाचं नातं असो, आपल्या पाळीव प्राण्यासोबत असलेलं नातं, भावा बहिणींचं नातं, ही नाती प्रेमामुळेच फुलतात. तुमच्या आसपास तुमच्यावर प्रेम करणारी माणसं असतील किंवा तुम्हीही तुमच्या आसपासच्या लोकांवर मनापासून प्रेम करत असाल तर यासारखी दुसरी मौल्यवान गोष्ट नाही. शेवटी काय तर जगात असलेल्या प्रेमामुळे आणि प्रेमळ नात्यांमुळेच तर the world is good आहे.
तुमच्या मनातली प्रेमाची व्याख्या काय आहे हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या TWIG Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.